नमस्कार, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर पालक वड्या शेअर करणार आहे, एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी सगळ्यात अगोदर पालक आपल्या थोडासा खाण्यापुरता पालक लावलेला होता, एकदम मस्त आलेला आहे. तर त्याची मी मोठी मोठी पानं घेत आहे, चांगले कोवळे कोवळे. तर तुम्ही पण जर करायचे असेल तर मोठ्या पानांची पालकाची जुडी घ्यायची. तर आता इथं मी पालकच्या दहा बारा पानं तोडून घेतलेली आहेत. त्यानंतर मी इथं लसणाच्या पात आज वापरणार आहे, मी लसूण नाही वापरणार. तर लसणाची पात पण मी घेतलेली आहे आणि धुवून पण मी येता येताच घेते नळाखाली नळाखाली. तर आता मस्त असं खळखळ धुतलेलं आहे आणि येतानीच मी कोथिंबीर पण आणली होती. तर आता ही मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्याला मी एक तास फॅन खाली ठेवलेला आहे, कारण थोडीशी पानं जी आहेत ना ती थोडीशी नरम पडली म्हणजे आपल्याला बेसन लावाय चांगलं येतं. तर आता इथं मी साईडला पानं ठेवलेली आहेत. त्यानंतर मी इथं कोथिंबीर चिरून घेते आणि कोथिंबीरीच्या नंतर मी जे लसणा लसणाची पात आणली होती त्याचे पण मी तुकडे करून घेते छोटे छोटे. तर तुमच्या तुम्ही लसणाच्या पातीऐवजी लसूण वाप वापरू शकता, कारण इथं आपल्याकडं अवेलेबल होता लसूण, म्हणून म्हणून मी लसणाची पात घेतलेली आहे. तर आता इथं जेवढे पान आहेत त्यानुसार आपण बेसन पीठ घ्यायचं अंदाजानेच, पानाच्या हिशोबाने. तर इथं मी चार चमचे घेतलेले आहेत, चार साडेचार चमचे चाळून घेते मी बेसन पीठ. तर याच्यात तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ पण थोडंसं मिक्स करू शकता. तर आता इथं मी छो छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि जिरे थोडेसे ओबडधोबड कुटून घेते अगोदर, आणि त्यानंतर मी लसणाची पात पण त्याच्यातच कुटून घेणार आहे. तर आता इथं मी थोडंसं मीठ टाकते, मिठाने पटकीने बारीक होतं. त्यानंतर मी जी कोथिंबीर आहे ती पण मी बारीक करून घेते, याच्यात खलबत्त्यात ठेसून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे ठेसून घ्यायची. आता त्याला साईडला ठेवते मी. आणि त्यानंतर मी बेसन घेत चाळून बेसन घेतलं होतं, त्याच्यात एक चमचा धने पावडर टाकते, त्यानंतर दोन चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि हळद अर्धा चमच्यातलापेक्षा पण कमी आणि मीठ मीठ ध्यानात ठेवायचं, पहिलं पण आपण टाकलेलं होतं. आणि ही जी लसूण कोथिंबीर वाटलेलं कुटलेलं आणि थोडंसं तेल एक चमचा टाकते. तर इथं लाल चट चटणीच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. आता इथं मी थोडंसं माझ्याकडून ओवा विसरला होता म्हणून मी नंतर ओवा पण टाकते आणि थोडंसं पाणी टाकून मी घट्ट पिठं, लय पण घट्ट नाही आणि लय पण पातळ नाही, असे भज्यापेक्षा थोडंसं घट्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे बघा तुम्ही बघू शकता. तर मी इथं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी पालकाच्या पानाला लावणार आहे. तर आता आपण जसे आळूची पानं लावतो तसंच पलटी मारून आपण पालकाच्या पानाला लावायचं. आणि इथं पानं मोठी असल्यामुळे मी फक्त दोनच पानं एकमेकावर टाकलेली आहेत. तर इथं पहिलं पान लावून झालेलं आहे. आता मी दुसरं पान टाकून घेते. इथं बघू शकता तुम्ही, जसं आपण आळूच्या पानांच्या वड्या करतो तशाच करायच्या. तर आता इथं मी सगळ्या पालकाच्या वड्याला बेसन पीठ लावून घेते. तर लावून झालेलं आहे माझं. तर आता आपण तळायला घेणार आहोत. तर आता इथं तळायला जास्त तेल पण नाही लागत, जेवढं आपण भाजीला तेल टाकतो तेवढंच तेल टाकायचं आणि थोड्या थोड्या करून कमी गॅस करून तळून घ्यायच्या. आणि मधून वाटली जरूरत तर तुम्ही थोडंसं कमी जास्त गॅस करू शकता. तर इथं हळूहळू थोडंसं पहिल्यांदा पलटून घ्यायचं मधून मधून. तर खायला एकदम छान अप्रतिम चवीच्या लागतात ह्या. पा असं वाटतं की पालकाच्या वड्याच नाहीत, हे वेगळंच काहीतरी आहे, इतके छान लागतात. एकदा नक्की करून बघा. तर आता ही कमी गॅस करून मी सगळ्या तळून घेते. तर इथं कढईच्या ऐवजी तुम्ही लोखंडी तव्यात पण करू शक तळू शकता, कारण तव्यात तर खूप छान, लोखंडी तव्यात पण खूप छान लागतात आणि तळायला पण छान येतात. तर इथं तुम्हाला जर तेल कमी वाटलं तर दुसरा घाणा टाकायच्या अगोदर थोडंसं परत एकदा थोडंसं तेल टाकायचं. तर आता इथं मी कमी गॅस करून किती मस्त अशा खरपूस तळून काढलेल्या आहेत. तर आता मी इथं दुसऱ्या पण राहिलेल्या अशाच थोड्या थोड्या करून तळून घेते. तर मधून मधून थोडंसं पलटी मारायचं आणि गॅस कमी जास्त करत राहायचं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि जाता जाता एक लाईक करा, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागलेली आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.